Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नंदनवन मित्रमंडळाच्या वतीने अहिल्यानगर केसरी बैलगाडा सादरीकरण स्पर्धा संपन्न. नंदनवन मित्रमंडळामुळे अनेकांना व्यासपीठ तयार झाले. दत्ता जाधव. अहमदनगर शहरातील नंदनवन मित्र मंडळाच्या वतीने बैलगाडा सादरीकरण स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये प्रथम क्रमांक अहिल्यानगर केसरीचे मानकरी म्हणून अतुल जाधव यांच्या बैलजोडीने उत्कृष्ट सादरीकरण केले. त्यांना पारितोषिक वितरित करताना मंडळाचे मार्गदर्शक दत्ता जाधव, पैलवान बलभीम शेळके, श्याम लोंढे, राजूमामा जाधव, अशोक जाधव, बाळू हिरणवाळे, आप्पा काळे, मयूर मिसाळ, संतोष कोतकर, शिवा बोरुडे, अनिल गोंधळे, सूरज जाधव, हेमंत जाधव, ऋषिकेश जाधव, अमित पडोळे, विशाल गायकवाड, निर्मल साठे, स्वप्नील घटी, शेखर तांबे, विकी हिरणवाळे, आदेश गायकवाड, सिद्धांत जाधव, रवींद्र जाधव, विशाल जाधव, संतोष चिपाडे, प्रणव जाधव आदी उपस्थित होते. यातील विजेते खालीलप्रमाणे: प्रथम क्रमांक अतुल जाधव, द्वितीय क्रमांक मंडलिक कापरे, तृतीय कर्डिले लहान गट प्रथम क्रमांक नितीन रोहकले, द्वितीय क्रमांक मयूर मिसाळ, तृतीय क्रमांक प्रकाश काळे, प्रथम क्रमांक मोठा गट रोख अकरा हजार रुपये आणि ढाल पारितोषिक देण्यात आली. तर लहान गटास प्रथम विजेत्यास पाच हजार रुपये आणि ढाल पारितोषिक देण्यात आली. तसेच सर्व विजेत्यांना ढाल बक्षीस देण्यात आली.
आज या ठिकाणी अहमदनगरची अहिल्यानगर केसरीच्या मानकरीची या ठिकाणी उत्कृष्ट बैलजोडी ही स्पर्धा नगर कल्याण रोड येथे आम्ही नंदनवन मित्रमंडळ आणि आमचे मोठे बंधू अतुल भाऊ जाधव, माऊली उद्योग समूहाचे संचालक यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी अहिल्यानगर केसरी उत्कृष्ट बैलजोडी या ठिकाणी स्पर्धा आयोजित केली होती. त्याच्यामध्ये अनेक बैलजोड्या चांगल्या चांगल्या प्रकारच्या सहभागी झाल्या होत्या व सगळ्यांनी चांगलं असं उत्कृष्ट प्रदर्शन या ठिकाणी बैलांचं व बैलांच्या बैलजोडीचं असं चांगल्या प्रकारे केलेलं आहे. मी सर्व बै बैलगाडा प्रेमींना मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आमच्या नगर अहिल्यानगरचे सर्व बैल बैलगाडा मालक, शरद संघटनेचे सर्वजण पदाधिकारी या ठिकाणी जमून पूर्ण आनंदात बैल बैलगाड्याचं नियोजन अति पद्धतीत नियोजन केलं आणि हे दत्ताभाऊच्या मार्गदर्शनाखाली झाले.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.